नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार तुमच्या सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका योजनेबद्दल माहिती सांगणार आहे की ज्या योजनेमध्ये तब्बल 40 उद्योगांचा समावेश आहे आणि या उद्योगांच्या आधारे तुम्ही लाखो रुपये कमवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत केंद्र शासन सहाय्यित प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत तुम्ही नवीन उद्योग सुरू करू शकता किंवा तुम्हाला जर जुना उद्योग वाढवायचा असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत जुना उद्योग वाढवू शकता. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेची मुदत याआधी 31 मार्च 2025 पर्यंत होती, परंतु ती आता 31 मार्च 2026 करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ शेतकरी, युवक, उद्योजक, शेतकरी बचत गट, शेतकरी संस्था, शेतकरी उत्पादक कंपन्या, महिला उद्योजिका, शेतमाल व अन्न प्रक्रिया व्यावसायिक आणि शेतमाल उत्पादक सहकारी संस्था घेऊ शकतात. या योजनेमध्ये तब्बल 40 उद्योगांचा समावेश केलेला आहे आणि हे 40 उद्योग कोणते ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघता येईल. या योजनेसाठी वैयक्तिक अर्जदार असेल तर अर्जदाराचे वय हे 18 वर्ष पूर्ण असावे. अर्जदाराची प्रकल्प किमतीच्या किमान 10% रक्कम गुंतवण्याची क्षमता असावी आणि उद्योग सुरू करण्यासाठी स्वतःची किंवा करारावर घेतलेली जागा असावी. आणि जर शेतकरी गट, बचत गट, सहकारी संस्था हे अर्जदार असतील तर त्यासाठी तो गट किंवा संस्था नोंदणीकृत असावी. सर्व सभासद हे क्रियाशील व सक्रिय असावे. संस्थेचे बँकेत खाते आणि वार्षिक उलाढाल असावी. त्याचबरोबर 10% स्वगुंतवणूक करण्याची क्षमता असावी. या योजनेसाठीचे आर्थिक मापदंड जर बघितले तर वैयक्तिक लाभार्थीसाठी भांडवल गुंतवणुकीकरता 35% अनुदान कमाल रुपये 10 लाखापर्यंत आहे. गट लाभार्थीसाठी भांडवल गुंतवणूक व सामायिक पायाभूत सुविधांकरता 35% अनुदान कमाल रुपये 3 कोटीपर्यंत आहे. मार्केटिंग व ब्रँडिंगसाठी 50% अनुदान कमाल रुपये केंद्र शासनाच्या विहित मर्यादेत दिलेले आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे Aadhaar card, PAN card, passport size photo, light bill, bank passbook, 6 महिन्याचे अकाउंट स्टेटमेंट, ज्या जागेवर उद्योग सुरू करायचा आहे त्या जागेचे कागदपत्र व GPS मधील फोटो आणि उद्योगासाठी लागणाऱ्या मशिनरीचे कोटेशन इत्यादी कागदपत्र देणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त अधिक माहितीसाठी आणि संपूर्ण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही कृषी विभाग किंवा तुमच्या जिल्ह्यातील डिस्ट्रिक्ट रिसोर्स पर्सन म्हणजेच जिल्हा संसाधन व्यक्तीला संपर्क करू शकता. आजची माहिती कशी वाटली तर कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.